Daji मेवणे आपल्या आपल्या हातानेच घ्यायला लागले, कोणाला विचारायचं काय?
तिथं काल कसा म्हणतोय मला लग्नात अं, म्हणलं तू तू तिथं जाऊन त्या माणसाला म्हणलास कसं काय जे- जेवायला दे म्हणून.
हा.
अरे मी म्हणलं याला काय लाजायचंय म्हणलं, त्यांनी फक्त जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे म्हणलं, पण आपल्याला खायचं नाही आपल्याला माहिती ना, आपण बोललोच नाही तर त्याला काय कळणार ते.
ब खरं आहे तुझं, खरं आहे तुझं.
लग्नात कोणी विचारतंय कोणाला?
कुणीच नाही.
मी माझ्या लग्नात जेवणच नाही ठेवणार.
मग लोक येणार नाही तर.
<laughs> वरडाला तो डायरेक्ट पैसे देणार आहे. <laughs> होय, वरडाला डायरेक्ट पैसे देणार तो.
बघू बघू दिलते.
लोक येणारच नाही तर, येणारच नाहीत लोक.
आ अरे आम्ही तर जेवणासाठीच
लोक फक्त जेवायला येते.
ए तरी पण डिस्कस
जाणारे माणसं आहे सगळी.
लग्नात जेवण का नाही ठेवायचं माहिती का?
लिहून ठेव आपल्या ह्याच्यात.
लोक येतात खात्यात, लग्नाला पण थांबत नाही, साखरपुड्याला निघून जातात.
चार तास झालं मी कॉपी मला सेंड सेंड.
अहो, लोक येणार नाही तर जेवण नाही ठेवलं ना आपण
कॉपी नाही केलं ते, नाही केलं पण आता कर ना एक टाईप टाईप
आणि एवढ्या नाही, एखाद्याला जर मनाजोगतं सोमासारखा असेल ना तर गुलाबजाम नाही ठेवला त्याला पटायचं बी नाही.
लोक फक्त जेवायला येतात. मग हे काय लग्न केलंय असं तसं नाव ठेवून जाते.
आणि ते आमच्यासारखा तर डायरेक्ट म्हणीन काय का जुनी साधं तू आमच्या मनाजोग एखादा आयटम नाही ठेवला तर.
नाही, आपण फक्त गौतमी पाटील ठेवायची. जेवण
<laughs> नाचा
अख्ख्या गावा वाढायला पाहिजे.
मग येते
हा नाचा फक्त.
मग येतात जेवायला नाही, पण बघायला येतील.
नाचा फक्त. लोक लोक अक्षता नाही टाकणार, गौतमी पाटीलच बोलले ते.
सासरांचं दोघं उड्या आणा.
लग्नाला ठेवणार गौतमी पाटील.
काय घेणं देणं नाही त्यांच्या लग्नाला.
अजून दोन चार फेमस आल्या ते बी आणू वाटल्यास होय.
गौतमी पाटील आता फेमस आहे ना.
आणि तू आवर.
हा पण ते आता य- यायला लय पैसे घेऊन राहती.
गौतमी पाटील तर कोणती
चाळीस पन्नास हजार येतात.
नाही जास्त, कदाचित जास्त बी होय.
मग.
जास्त घेईन ना, लाखभर रुपये घेईन.
ते तेवढं गजू जे- जेवणाचं कॅन्सल करीन पण.
मग लोकांचं म- मनोरंजन झालं पाहिजे, जेवण काय रोजच करतात.
द-